शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. माढ्यात शेतकऱ्यांना विहीर अनबिले मंजुरीसाठी 50,000चा रेट. लाडक्या बहिणींच्या खात्यात आज 2 महिन्यांचे पैसे, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. मात्र अनेक महिलांच्या खात्यामध्ये फक्त 1500 रुपयांचाच लाभ. जिल्ह्यातील बाजारात सोयाबीनचे कमाल दरही 4000वरच. वाशिम येथील स्थिती तर शेतकरी चिंतित. सोयाबीनच्या दर गत 8 वर्षातील उच्चांकावर, भाववाढीची प्रतीक्षा कायम. 1 कोटी 34 लाख ग्राहकांना मोफत वीज, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. 2 वर्षात शेतकऱ्यांना सोलारवरून वीज देण्यात येणार. सोयाबीनच्या दराला लागली उतरती कळा, नाफेडच्या केंद्रावर वाढली गर्दी. शेतकऱ्यांना माल विकण्यात आल्या अडचणी, पुन्हा खरेदी सुरू करण्याची गरज आहे. आठवड्याच्या आत ई-केवायसी न केल्यास मोफत धान्य होणार बंद. शहादा तालुक्यातील शिधापत्रिका धारकांना 15 मार्चच्या आत ई-केवायसी पूर्ण करणे गरजेचे, नाही केले तर लाभापासून राहणार वंचित. 9724 ग्राहकांची थकबाकीतून मुक्ती. महावितरणमध्ये 11 कोटी 33 लाख रुपयांचा भरणा. राज्यातील नागरिक वीज बिल मुक्त होणार, 1.5 कोटी ग्राहकांना होणार फायदा. मुख्यमंत्री फडणवीस यांचा मेगा प्लॅन. राज्यावर आर्थिक संकट, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त. उद्योग सेवा क्षेत्रात महाराष्ट्राची पिछेदाट. कृषीसाठी आणखी उपाययोजना हव्यात, आर्थिक पाहणी अहवाल सादर. हवामानात बदल तर जमिनीच्या घसरत्या दर्जाबाबत चिंता. 5 रुपयांना एकच लिंबू, 120 रुपये प्रति किलो, तर शेतकरी आणि विक्रेते यांना होतोय फायदा, ग्राहक नाराज. लाडक्या बहिणी तुपाशी, निराधार मात्र उपाशी. गेवराई तालुक्यातील निराधारांचे मानधन रखडले, लाभार्थी मानधनाच्या प्रतीक्षेत. लासूरच्या कांदा इंदूरच्या बाजारात. 2 महिन्यात 10 ट्रक कांदा इंदूरला, तर लाल कांद्याला मागणी वाढली, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात झाली वाढ. दिवसा कडक ऊन तर रात्री बोचणारी थंडी, वातावरणातील बदलामुळे अनेकांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम. हरभरा गहू काढणीसाठी शेतकऱ्यांची धावपळ. बदलत्या वातावरणामुळे तळेगाव परिसरातील शेतकरी चिंतेत.
निवडणुकीतील कर्जमाफीचा शब्द सरकार पाळणार का? शेतकऱ्यांच्या 3 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जमाफीसाठी सरकारमधील एक गट आग्रही. 10 मार्चच्या अर्थसंकल्पात कर्जमाफीची घोषणा होण्याची दाट शक्यता. शेतकऱ्यांना तब्बल 31,000 कोटी रुपयांचे कर्ज असून ही कर्जमाफी माफ होण्याची अपेक्षा. राहता बाजार समितीत कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटलचा भाव. हरभऱ्याची विक्रमी 2 लाख क्विंटल आवक. बाजार समितीत सरासरी 5275 रुपयांचा भाव मिळतोय. तर बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी विविध सोयी सुविधा उपलब्ध झालेले आहेत. शेतकरी ओळख क्रमांकासाठी आजपासून विशेष मोहीम. धर्माबाद तालुका कृषी अधिकारी पुष्पराज खोत यांचे आवाहन. तिजोरीवर कल्याणकारी योजनांचा भार. आर्थिक पाहणी अहवाल, तर आर्थिक विकास दर 7.3% राहण्याचा अंदाज. 29,000 शिधापत्रिकाधारकांनी अजूनही केली नाही ई-केवायसी. 31 मार्चपर्यंत मुदत, तर 1 एप्रिलपासून होणार धान्य बंद. राज्यात उष्णतेच्या लाटेची शक्यता, आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या मार्गदर्शक सूचना. महाराष्ट्र शासन प्रशासनात महिलांचा टक्का वाढला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा जवाब. महाराष्ट्राच्या विकासाचा वेग होणार सुसाट, महायुती सर्वसामान्यांसाठी सोन्याचे दिवस आणणार, एकनाथ शिंदे. कृषीत दमदार, उद्योगात माघार. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालातील वास्तव, अर्थव्यवस्था वृद्धीवर 7.3% अपेक्षित. राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची 17 एप्रिलला होणार निवडणूक. यवतमाळ 41.2 अंशावर देशात सर्वोच्च. यंदाच्या मार्चमध्ये प्रथमच 40 गाठणारे शहर. तर कोकण मध्य महाराष्ट्राला उष्णतेच्या लाटेचा इशारा. सोयाबीनला मिळत आहे 8 वर्षापूर्वीचे दर. अमरावतीतील बाजारात 1000ने घसरण, तर अकोल्यात किमान दर घसरले 3100 रुपयापर्यंत. राज्यभरातील 70% वीज ग्राहक होणार बिल मुक्त, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांनाही वर्षभर वीज उपलब्ध होणार.
मुंडेंचा आका तर सुरेश धसांचा खोका, गुन्ह्यांची मालकीचाच. शिरूरच्या महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची धमकी. प्रकल्पांना स्थगिती द्यायला मी काही उद्धव ठाकरे नाही, अभिभाषणावरील चर्चेत मुख्यमंत्र्यांची टोलेबाजी. आतापर्यंत केंद्र व राज्याच्या कर्जमाफी योजनेतून किती वेळा झाली कर्जमाफी? आवक वाढली, कांद्याच्या दरात घसरण. आतापर्यंत केंद्र व राज्याच्या कर्जमाफी योजना केंद्र सरकारने 2008 तर देशातील थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी 72,000 कोटींची कर्जमाफी केली होती. तर राज्य सरकारने 2014 येथे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून कर्जमाफी केली. तर राज्य सरकारने नंतर 2019मध्ये महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून कर्जमाफी केली व राज्य सरकारने 2024मध्ये आता कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. पुणे येथे बाजरीची आवक 405 क्विंटल आलेली असून कमीत कमी दर 3200 तर जास्तीत जास्त 3500 रुपयांचा भाव. शेतकऱ्यांना आकारी पळ जमिनीची परत मिळणार. कायदा दुरुस्ती विधेयक मंजूर तर 1093 प्रकरणे निकालात निघणार. बाजार समिती पुणे ते गव्हाला 4600 ते 5800 रुपयांचा दर. बाजार समिती बीड येथे सोयाबीनला 4000 रुपयांचा दर. पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार, कृषी मंत्र्यांची विधानसभेत लेखी उत्तरात कबुली. बाजार समिती कराड येथे कांद्याला 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा भाव. बाजार समिती पुणे येथे हरभऱ्याला 7200 ते 8400 रुपयांचा दर. शेतकरी विरोधी वाल्मिक कराड शोधा, मुनगंटीवार. आयातीला मुदतवाढ देऊन हरभऱ्याचे भाव सरकार पाडणार का? पिवळा वटाणा आयातीला मुदतवाढीवरून संभ्रम. दूध अनुदान रखडले, शेतकऱ्यांचे 152 कोटी अजूनही थकले. जलसंधारण योजनांनी शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा निर्धार. 20 लाख घरांना देणार मोफत सूर्य ऊर्जा, मुख्यमंत्री फडणवीस यांची गवाही. तर ग्रामीण भागातील रस्ते काँक्रीटचे करणार, भुयारी मेट्रोची दिली डेडलाईन. हमीदराने हेक्टरी 9 क्विंटल तूर होणार खरेदी.
शेतकऱ्यांना भाववाढीची आशा, पण कापसाच्या साठवणुकीमुळे आरोग्य धोक्यात. शेतकऱ्यांचं 12,000 कोटीचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, विरोधी पक्षनेते दानवे यांचा आरोप. नाशिकमध्ये पीएम किसान घोटाळा, बोगस 181 बांगलादेशी लाभार्थी उघड. शेतकऱ्यांची फसवणूक थांबवा, सरकारच्या आश्वासनांवर पंजाबराव पाटील यांचा हल्लाबोल. अंबादास दानवेंचा पीक विम्यावर हल्लाबोल, तर मुनगंटीवारांनी धान अनुदानावर साधला निशाणा. कांदा, टोमॅटो, बटाटा लागवड क्षेत्रात वाढ. ज्वारीच्या चाऱ्याला प्रति शेकडा 2,500 रुपयांचा भाव, तर उन्हाळ्याच्या झळा. महागाईमुळे शेतकरी, पशुपालक हवालदिल, पशुधन जगविण्याचे आव्हान. ठिबक शेततळे अवजारे अनुदानाला सरकारची कात्री, पीक विम्याची तोकडी भरपाई. सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीसाठी प्रयत्न सुरू, मुख्यमंत्र्यांचे वराती मागून घोडे. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांसोबत करून अपमान केला. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं नियोजन सुरू, एकनाथ शिंदे. उद्योगांना त्रास देणाऱ्यांवर मकोकाची कारवाई, फडणवीस. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात बटाटा काढणी अंतिम टप्प्यात. मजूर टंचाईमुळे बटाटा काढणीसाठी मजूर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची दमछाक होत आहे. अजूनही काही शेतकरी यंत्रांऐवजी बैलजोडीच्या सहाय्याने लाकडी नांगरीचे बटाटे काढीत आहेत. कांदा पिकासाठी पांढऱ्या रुमालाचा प्रयोग कुचकामी. कांदा बीज शेती बहरली, मात्र मधमाशा नसल्याने 50% पडली फुली. लाडक्या बहिणींचा हिरमोड, 3000 नव्हे तर 1500च मिळाले. मार्च अखेर पुढील हप्ता वेळेत होणार जमा. महिलांनी आधार लिंक असलेले खाते तपासणे आवश्यक. निराधारांच्या eKYCसाठी शासन आपल्या दारी येणार. संतप्त जमावाने रोखला महामार्ग. राज्य महामार्गावरील खड्डा ठरला अपघाताचा कारणीभूत. प्रकरण अपघात बालिकेच्या मृत्यूचे. वरठी येथील स्थिती. 14 मार्चपासून 3 दिवस अवकाळी पाऊस. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख देवेंद्र कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना मार्गदर्शन.